तर बाळूमामा भक्तांनी चला लाईव्ह या.
जय बाळूमामा.
संत बाळूमामा देवालय आदमापूर, पालखी क्रमांक 15, कारभारी राहुलदादा वाघमोडे, निळखांड, वार रविवार, दिनांक 4 ऑगस्ट 2024, अमावस्या. तर मित्रांनो, आपलं निळखांड आता तळावरती निघालेलं आहे. तरी सर्वांनी जॉईन व्हा, लाईक करा.
आमचं गाडी.
जय बाळूमामा म्हणा.
जय बाळूमामा. जय बाळूमामा.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने. बोला बोला बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावानं. बोला बोला बाळूमामाच्या कृष्णाच्या घोड्याच्या नावानं. बोला बोला बाळूमामाच्या भुत्या कुत्र्याच्या नावानं. जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
तर मित्रांनो, आज ठीक 7 वाजता तुम्हाला लाईव्ह कीर्तन बघायला भेटणार आहे. तरी 7 वाजता सगळ्यांनी लाईव्ह या. जे कोण नवीन भाविक असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तुला रक्तात हानी माझं.
तर आजचा मुक्काम कोकणगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर येथे आहे. तर आसपासच्या सर्व भाविक भक्तांनी आज आरतीसाठी हजर राहावे.
13.
तर सर्व बाळूमामा भक्तांना एक अशी विनंती आहे की आज 7 वाजता आपल्याला लाईव्ह कीर्तन पाहायला भेटणार आहे. तरी सर्वांनी लाईव्ह या.
येतो शालदी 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 मस्त झालं शालदी.
हा, गड्याकडून कामाला जात असेल. हे किती बोललो का? अयो, नका नका.
मित्रांनो, हे आपल्या बागा नंबर 15 चार आहेत आणि हे आपल्या निळ्या खानचे खानक अजय अवघडे
ते उघडी.
आणि छोटे बंधू हे कोकण भाविक भक्त आहेत. तर पांडव पांडव तुम्हाला काय असं भाविक भक्तांना सांगा, असं काय वाटतं तुम्हाला भाविक भक्तांना सांगावं काहीतरी?
लाईक सबस्क्राईब करावं अशी माझी इच्छा आहे. त्यांच्याबद्दल माझा चॅनल पोहोचवा ही माझी इच्छा आहे, बाकी काय नाही.
तर भाविक भक्तामुळं आज एवढा आपला चॅनल मोठा होत चाललेला आहे. असंच सपोर्ट करा, तुमचं असंच प्रेम राहू द्या, वाढलं तरी चालेल.
तुमचं असंच प्रेम राहावा.
आणि खरंच हा चॅनल खूप खूप लाईक करा, शेअर करा.
सकाळी
भावा, तुझं नाव काय आहे? सार्थक. सार्थक श्रीराम. तर भावी भक्त तुम्ही बघू शकता. मित्रा, किती आहेस तू? सहावीचा विद्यार्थी आहे, आपला भक्तच आहे कोकणगावचा. जय बाळूमामा. असंच आपल्या चॅनलवरती प्रेम करा, जास्तीत जास्त लाईक करत जावा, व्हिडिओ पाहत जावा, शेअर करा. धन्यवाद संजय दादा. असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करा. ऑनलाईन आल्यानंतर, लाईव्ह आल्यानंतर लाईक करत जावा. बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
तर पावसामुळे खूप कचकच झालेली आहे. गावचे लहान भक्त मित्रा, जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
कितीला आहेस?
तिसरी.
तू र?
चौथी.
चल चल, सोड त्याला, सोड त्याला, पडेल तुला. तर श्री संत सद्गुरू बाळूमामा देवालय आदमापूर, पालखी क्रमांक 15. आजचा मुक्काम कोकणगाव येथे आहे. तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर येथे आहे.
येऊ दे कोणत्या खाण्याचं फक्त
तर आपली मेंढी माऊली आता पालखीवरती निघालेली आहे, तळावरती चाललेली आहे.
आता बघ हा पूर्ण बकरी आपली बकरी काय छोटे दगड पळून
काय म्हणतोस बारक्या? बारक्या, सुट्टीमुळे आला काय सेवेला?
हा हा. आज ड्रायव्हर.
बोल बोल, काय बोलला?
ड्रायव्हर आज.
हां.
त्यामुळे मास्तर लोकांनी दिली, त्यामुळे सेवा करायला.
हां, कसं वाटलं तुला आज?
भारी वाटले.
हं? मामाच्या सेवेत आज आल्यानंतर कसं वाटलं तुम्हाला?
भारी वाटले. भारी वाटले.
तुला रे छोट्या?
भारी वाटले.
मामा नक्की या, कोकणगावमध्ये पालखी आहे. शेजारील गावातील भाविक भक्तांनी नक्की या. मस्त आहेत सगळे.
ओय, स्प्राईट करणार का? ए, स्प्राईट करणार आहे का? अय सुरजा, सुरजा हो, स्प्राईट करणार आहे का सुरजा?
प्रवीण कोरडकर यांनी भेट द्यावी आम्हाला, कुठे असतील तिथे.
ए सुरजा, स्प्राईट करणार का? मुड काढेल की नाही? येणार आहे का? नाही ना? स्प्राईट नाही करणार. ए, स्प्राईट करणार नाही.
अय, खांड सोड, खांड राहिली बरे कुठं? खांड कमी दिसायला. हा.
अय मामा, स्प्राईट करणार आहे का? अय मामा.
तर भाविक भक्तांनो, आज ठीक 7 वाजता लाईव्ह येणार आहे, तरी सर्वांनी कीर्तन लाईव्ह या. लाईव्ह आल्याबद्दल सर्व भाविक भक्तांचं आभार. असंच प्रेम सपोर्ट करा. जय बाळूमामा.
तू जंगलात येणार म्हणते, मग आपण दोघं जाऊ. चालेल का? आमच्या घरापासून तिथून बकरी जाणार आहे ना?